आपण पाहत आहात शहाड येथील Birla mandir. कल्याण स्टेशनपासून जवळच असणारे जे शहाड स्टेशन आहे त्या शहाड स्टेशनपासून एक दीड किलोमीटर अंतरावर हे अत्यंत भव्य, सुंदर आणि अप्रतिम असं मंदिर आहे. ते बिर्ला बसंत कुमारजी बिर्ला व श्रीमती सरला बिर्ला यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. अत्यंत सुंदर असं मंदिर आहे, एका टेकडीवर उभं आहे आणि या मंदिराची आता आपण माहिती मी आपणास देत आहे. अत्यंत सुंदर असं हे मंदिर आहे. याला बिर्ला मंदिर म्हणतात कारण उद्योगपती बिर्ला यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. एकोणीसशे पंचावन्नमध्ये या मंदिराचं बांधकाम चालू झालं व एकोणीसशे बासष्ट सालामध्ये या मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय वसंतराव नाईक यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे आणि या मंदिराच्या उद्घाटन समारंभाला देखील या ठिकाणी पहा बोर्ड आपल्याला दिसतो आहे. या ठिकाणी माननीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या सौभाग्यवती श्रीमती वेणुताई चव्हाण या दे या देखील या उद्घाटनाला उपस्थित होत्या. तेव्हा असं एक सुंदर आपण या ठिकाणी बिर्ला मंदिर म्हणजे विठ्ठल रखुमाईचं मंदिर, वारकरी वारकरी यांचं प्रेरणास्थान, वारकरी यांचे श्रद्धास्थान असणारे शहाड येथील हे अत्यंत सुंदर असं मंदिर आपण पाहत आहोत. आणि हे बिर्ला उद्योगपती बिर्ला यांनी हे सुंदर असं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे आणि आपण या सुंदर अशा मंदिराचं दर्शन मी तुम्हाला घडवत आहे. अप्रतिम बांधकाम आहे, नक्षीकाम पहा आणि या ठिकाणी अत्यंत संपूर्ण संगमरवर दगडामध्ये हे मंदिराचं बांधकाम आहे आणि प्रति पंढरपूर प्रति पंढरपूर म्हणून या शहाड येथील विठ्ठल रखुमाई मंदिराला या ठिकाणी म्हटलं जातं. आणि कल्याणपासून तर कसाऱ्यापर्यंत असणारे जे वारकरी वारकरी आहेत त्या वारकरी संप्रदायाचं हे प्रेरणास्थान आहे आणि वारकरी संप्रदाय आणि अनेक <clears throat> मंडळी या मंदिराला भेट देत असतात. अप्रतिम सुंदर अशा विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती या ठिकाणी आहेत. अप्रतिम अशा या मूर्ती म्हणजे प्रति पंढरपूर असं म्हटलं जातं. ते या शहाड या ठिकाणी एका टेकडीवर अत्यंत सुंदर असं हे मंदिर आपण पाहत आहात.
याचं बांधकाम अप्रतिम असं बांधकाम आहे आणि माननीय वसंतराव नाईक यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे एकोणीसशे बासष्ट सालामध्ये, अशी माहिती आपल्याला येथील पुजाऱ्यांनी दिलेली आहे. तेव्हा अत्यंत सुंदर असं हे देखणं बांधकाम आपण या ठिकाणी पाहत आहात. आणि या ठिकाणी या उद्घाटनाला यशवंतराव चव्हाण यांच्या सौभाग्यवती वेणुताई या देखील उपस्थित होत्या. या ठिकाणी असा तशा पद्धतीने या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे आणि पहा हे किती सुंदर बांधकाम आहे. तेव्हा आपण या शहाडीतील वारकऱ्यांचे प्रेरणास्थान, वारकऱ्यांचे श्रद्धास्थान प्रति पंढरपूर म्हणजे शहाडचे Birla mandir आणि या बिर्ला मंदिराचं दर्शन आज मी आपणास घडवलेलं आहे. तेव्हा आपण या माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनेल या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने मी वेगवेगळे व्हिडिओ बनवून आपल्याला वेगवेगळ्या सुंदर सुंदर अशा आणि प्राचीन आणि प्राचीन आणि मोठ्या अशा मंदिरांची माहिती मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून देत देत राहील. तेव्हा या ठिकाणी आपणाला विनंती करतो की आपण या चॅनलला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास आपण तसा अभिप्राय द्या. तेव्हा अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येईल. आणि या ठिकाणी पहा हा किती सुंदर परिसर आहे. आणि बिर्ला हे जे उद्योगपती आहेत हे दानशूर उद्योगपती आणि त्यांनी भारतामध्ये अनेक ठिकाणी अत्यंत सुंदर अशी मंदिरं बांधलेली आहेत. त्यापैकी त्यापैकीच एक हे Birla mandir म्हटलं जातं, म्हणजे शहाड येथील विठ्ठल रुक्माईचं मंदिर. तेव्हा अशा सुंदर या मंदिराचं दर्शन आपण पाहिलेले पहा. या ठिकाणी अनेक प्रकारच्या मूर्ती या ठिकाणी कोरलेल्या आहेत. आपल्याला या ठिकाणी बुद्धाची मूर्ती देखील या ठिकाणी दिसत आहे. तेव्हा अत्यंत सुंदर असं नक्षीकाम असलेलं मंदिर आपण या ठिकाणी पाहत आहात. तरी कृपया या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.